दावा सांगता म्हणजे तो पारंपरिक मतदारसंघच आमचा शिवसेनेचा आहे ना. दावा सांगायचा विषय जे हक्काचा आमचा आहे तेच आम्ही म्हणतोय ना. दावा सांगायला ती जागिरी नाही आहे ना, कारण तिथं काम करावं लागतं आणि जे काम जिथं काम करावं लागतं, जे काम करतो त्यालाच फळ मिळणार आहे. त्याच्यामुळं धाराशिव कळंब विधानसभा ही शिवसेनेची आहे. जसं मी लोकसभेलाही सांगितलं होतं की धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इथं शाखा प्रमुखाला, विभागांना कुणाला जरी तिकीट दिलं तर धनुष्यबाण या चिन्हावरती इथला उमेदवार विजयी होतो. गेल्या आपण बघितलं असेल 30-35 वर्षामध्ये तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळं धाराशिव कळंब विधानसभा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि त्या ठिकाणी माझं काम आपण बघितलं असेल, 12-15 वर्ष झालं मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या मतदारसंघामध्ये लक्ष त्या त्याच मतदारसंघामध्ये माझे 2 साखर कारखाने आहेत आणि या माध्यमातून तिथला माझा जो जनसंपर्क आहे, जी काम करायची पद्धत आमची आहे ते आपणा सगळ्याला ज्ञात आहे. आणि माझी उमेदवारी त्यावेळेसही माझ्या पदाधिकाऱ्यांनी मागितली होती, यावेळेसही माझे पदाधिकारी मागितले, पण यावेळेस जर या गोष्टीचा विचार नाही झाला, निश्चित कार्यकर्ते पदाधिकारी सुद्धा यावेळेस वेगळा विचार करतील असं मला वाटतं.
तुम्ही पक्षाकडे मागणी केली आहे धाराशिव कळंब?
नाही, पक्षाकडे मागणी केली म्हणजे पक्षांचे सर्वे चालू आहेत, नावं चालू आहेत, त्याच्यामध्ये पक्ष निर्णय घेईल. आणि त्यावेळेस ते आमचे लाडके मुख्यमंत्री त्यावेळेस हे म्हणले होते की ज्यावेळेस मी लोकसभेच्या अनुषंगानं गेलो होतो की बाबासाहेब हे आपल्याला असं असं करावं लागेल, त्यावेळेस ते म्हणले होते हे एकच सभागृह नाही, आणखीन सभागृह भरपूर आहेत. मला वाटतं त्यामुळं आदरणीय लाडके मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आमचे जे नेते आहेत ते याच्यावरती विचार करतात.
तुमचे सगळ्याचे सलोख्याचे संबंध आहेत, भारतीय जनता पार्टी असेल, अजितदादा राष्ट्रवादी असेल, काय संबंध?
सलोख्याचे संबंध सगळ्याबरोबर आहे, कारण हे काय बांधाचं भांडण नाही, वैचारिक मतभेद आहेत. पण वैचारिक मतभेदामध्ये जे आपण काम करतो, कामाची कार्यपद्धती बघून हे सगळेच नेते माझ्याबद्दल आहेत पॉझिटिव्ह.
भाजपने दावा केला.
भाजपने दावा केला बघा, पक्ष आहेत, दावे तर होणारच आहे, पण ती हक्काची जागा आमची आहे असंच आम्ही लोकसभेला सांगितलं. पण ते ठीक आहे, त्यावेळेस काय परिस्थितीमुळं ती बदलायची वेळ आली, ती बदलली, पण तिथं अपयशाला सामोरं जावं लागलं. पण आता तसं विधानसभेला होणार नाही, कारण कार्यकर्ते हे ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. कारण जर असं केलं तर आमच्या शिवसेनेच्या एक एक जागा जातील आणि ते आता आमचे कार्यकर्ते होऊ देणार नाही, आम्ही ते होऊ देणार नाही.